यापूर्वी अनेक पक्षांनी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळं जिथं आमचं जमेल तिथं युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचं ठरलेला आहे.
आजच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये पदवीधर निवडणुकांच्या संदर्भात देखील दादांनी भाष्य केलं आहे. परंपरागत ही जागा आमची आहे. तुम्ही देखील याआधी आपला अश्वमेध सोडला असं वक्तव्य केलेलं होतं.
नाही, आता ही जागा गेल्या चारही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरचढ झालेला आहे. गेल्या वेळा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकलेली होती, अरुण अण्णा लाड. त्याच्यानंतर अरुण अण्णा लाड आणि सारंग पाटील यांच्या बंडखोरीमुळं ही जागा गेलेली होती आमच्याच पक्षातल्या. त्यानंतर जनता दलाचे शरद पाटील हे एकदा निवडून आले होते आमच्या पक्ष म्हणजे सगळ्यांच्या साथीनं. त्यामुळं हा राष्ट्रवादीची जागा असल्यामुळं ही आमची जागा आहे असं आमचं म्हणणं आहे. शेवटी तिन्ही पक्षाची नेते मंडळी बसून हे कुणाला द्यायचे ठरवतील, पण आमचा अश्वमेघचा घोडा हा जिंकणारच आहे.
खरं तर अरुण अण्णा लाड यांचे चिरंजीव शरद लाड यांचा मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश होतोय आणि त्यांनी क्लेम केलेला आहे, उमेदवारीवर देखील क्लेम केला आहे.
नाही, ठीक आहे ना, आता त्यांनी कुठल्या ह्याच्यात प्रवेश करावा हा त्यांचा भाग आहे. परंतु गेल्या वेळा कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतामुळे ते निवडून आलेले होते आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पदवीधरांची संख्या मोठी आहे. म्हणून ते आम्ही तिन्ही युतीच्या नेते मंडळींना पटवून देण्यामध्ये यशस्वी होणारच आणि भैया माने हे आमचे उमेदवार ठरणारच असा आज आमचा संकल्प आहे.
कारण एक वर्ष आधीच कुठेतरी Mahayuti मध्ये या उमेदवारीवर त्रांगडे निर्माण झाले म्हणायचे.
नाही, ठीक आहे, त्रांगडं हे बघा, त्रांगडं असं म्हणता येत नाही. मागणी करणं हे काय त्रांगडं आहे काय? मागणी करणं, योग्य क्लेम करणं, आपली बाजू मेरिटनं समजावून सांगणं, याला त्रांगडं कसं म्हणता येईल?
मी विजय अश्वमेध विजय होणारच म्हणतो.
अश्वमेघ म्हणजे अश्वमेघ, त्याला काय
सर, काल पालकमंत्र्यांनी आणि शहराच्या आमदारांनी महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांची 3 तास जवळपास बैठक घेतली आणि अक्षरशः झापला आणि त्यांनी अक्षरशः खंत देखील व्यक्त केली आणि अधिकारी ऐकत नाहीत अशा पद्धतीचं एक सूर तयार गेलेला आहे.
कुठेतरी संदेश गेला सगळ्या याच्यामध्ये. साहेब, त्याला जोडून हा प्रश्न आहे पुढे.
एकूणच
नाही, मी काय त्या काल बैठकीला नव्हतो, मी काय त्याची माहिती घेतलेली नाही. म्हणजे आपण शासनात आहोत, जर अधिकारी चांगलं वागत नाही त्याची बदली केली पाहिजे आपल्याला.
पण वारंवार तुम्ही अधिकाऱ्यांवर तुम्ही देखील नाराजी व्यक्त केली आहे जाहीर कार्यक्रमात.
नाही, नाराजी जरी व्यक्त केली तरी शेवटी शासन आणि प्रशासन यांनी हातात हात घालून विकासाची कामं करायची असतात. मला वाटतं या पद्धतीनं काम होण्याची आवश्यकता आहे. मी माहिती घेईन.
प्रशासक राज आहे महापालिकेवर आणि ज्या पद्धतीनं रस्त्याचा असेल, पाण्याचा प्रश्न आहे, अधिकारी काम करतायत असं चित्र दिसतंय का तुम्हाला? म्हणजे
नाही, त्यामध्ये तथ्यांश आहेच, त्याशिवाय आमचे युतीची लोक बोलणार नाहीत, म्हणून ते दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. जर अधिकारी जर काम चांगलं करत नसतील तर त्यांना बदलण्याची आवश्यकता आहे.
सर साहेब, आपण पाहिलं तर काल काही बैठका झाल्या, Mahayuti च्या नेत्यांनी बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये अक्षरशः एकीकडे तुम्ही Mahayuti चे नेते त्यांना झाडत होते, मात्र दुसरीकडे हेच नेते मोबाईलवरती गेम खेळत बसलेत, लग्न जुळवत बसलेत, व्हिडिओ
अधिकारी अधिकारी
अधिकारी.
करतायत, म्हणजे अक्षरशः
अधिकारी.
अधिकारी.
गांभीर्याने घेत नाहीये ते नेत्यांना.
मी ते सांगितलं ना, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.